आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस तिथी, अनुष्ठान, इतिहास आणि महत्त्व. आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस हा हिंदू दिनदर्शिकेतील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्याला असंख्य भक्तांनी त्याच्या गहन आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्वासाठी आदर दिला आहे. आषाढाच्या चंद्र महिन्यात येणारा हा दिवस विविध विधी, परंपरा आणि पवित्र पाना पाण्यांना समर्पित आहे. येथे आम्ही आषाढ अमावस्येचा समृद्ध इतिहास आणि सखोल महत्त्व, त्याच्याशी संबंधित प्रथा आणि आध्यात्मिक पद्धतीचे तपशीलवार वर्णन करू. या व्यतिरिक्त आम्ही या दिवशी शुभ दिवशी काय करावे आणि काय करू नये याबद्दल सर्व मार्गदर्शन तुम्हाला सांगणार आहे. शिवाय तुमच्या ज्योतिविषयक गरजा पूर्ण करण्यासाठी आणि या विशेष काळात तुमच्या आध्यात्मिक प्रवास वाढवण्यासाठी एक मौल्यवान संसाधन. आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस तारीख आणि वेळ. आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस पाच जुलै रोजी साजरी केली जाईल. आषाढ अमावस्या तिथी पाच जुलै रोजी पहाटे पाच वाजता सुरू होते आणि सहा जुलै रोजी पहाटे चार वाजून एकोणतीस वाजता समाप्त होते. हे चोवीस तास दैवी आशीर्वाद आणि आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी धार्मिक कार्य आणि विधीमध्ये गुंतवण्यासाठी विशेषतः शुभ मानले जातात. आणि भाविक हा दिवस आत्मशुद्ध करण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी डिझाईन केलेल्या विविध समारंभासह चिन्हांकित करतात. आषाढ अमावस्येचे आध्यात्मिक महत्त्व. आषाढ अमावस्या हा हिंदू दिनदर्शिकेतील महान आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्वाचा दिवस आहे. पूर्वजांचा सन्मान करणाऱ्या आणि समृद्धी आणि कल्याणासाठी त्यांचे आशीर्वाद घेणारे विधी पार पाडण्यासाठी हा एक योग्य प्रसंग मानला जातो. अनेक भक्त या दिवशी उपवास करतात आणि प्रार्थना करतात, त्यांच्या आत्म्याला शुद्ध करण्याचा आणि त्यांच्या जीवनातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा उद्देश आहे. धर्मदाय कृत्य देखील आषाढ अमावस्येचा एक महत्त्वाचा पैलू आहे. भक्तांचा असा विश्वास आहे की या दिवशी अन्न, वस्त्र आणि इतर आवश्यक वस्तू देऊन गरजूंना मदत केल्याने महत्त्वपूर्ण आध्यात्मिक प्रतिफल मिळते. अशी दयाळू कृत्ये देवता आणि पूर्वज दोघांनाही संतुष्ट करतात, एखाद्याची आध्यात्मिक प्रगती वाढवतात आणि सकारात्मकता सता सकारात्मक कर्म जमा करतात असे मानले जाते. आषाढ अमावस्येची ऐतिहासिक मुळे. आषाढ अमावस्या हा प्राचीन काळापासून हिंदू परंपरा आणि पौराणिक कथांचा अविभाज्य भाग आहे. अमावस्या हा शब्द अमावस्येचा दिवस दर्शवितो, जो आध्यात्मिक पद्धती आणि विधीमध्ये गुंतवण्यासाठी एक शक्तिशाली वेळ मानला जातो. विशेषतः जून आणि जुलै दरम्यान पडणारा आषाढ महिना भारतात मान्सूनच्या प्रारंभाची घोषणा करतो. हा कालावधी विशेषतः कृषी पद्धतींसह पाण्यात गुंफून समृद्ध कापणीसाठी दैवी आशीर्वाद शोधणाऱ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण मानला आहे. हिंदू मान्यतेनुसार अमावस्या हे दिवस आहेत जेव्हा पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येतात. पितृतर्पण करण्यासाठी ही एक योग्य वेळ बनते. हा एक विधी आहे जो एखाद्याच्या पूर्वजांचा सन्मान आणि आदर करण्यासाठी समर्पित आहे. या व्यतिरिक्त हा दिवस भगवान शिव आणि देवी काली या देवतांच्या उपासनेशी संबंधित आहे, ज्यांच्याकडून भक्त आशीर्वाद आणि संरक्षण घेतात. आषाढ अमावस्येची आख्यायिका. आषाढ अमावस्या विविध दंतकथांनी भरलेली आहे, प्रत्येक तिच्या समृद्ध सांस्कृतिक टेपेस्ट्रीला जे जोडते. एक प्रमुख कथा भगवान शिव आणि देवी पार्वती दर्शवते. या पौराणिक कथेनुसार आषाढाच्या वेळी भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या भक्तांना संरक्षण आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. असे मानले जाते की जे लोक आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस रोजी भगवान शिवाला विशेष प्रार्थना आणि विधी समर्पित करतात त्यांना त्यांची दैवी कृपा प्राप्त होते. आणखीन एक आकर्षण कथेत राजा हरिश्चंद्राचा समावेश आहे. आपले राज्य आणि कुटुंब गमावल्यानंतर राजाने कठोर तपश्चर्या केली आणि आषाढ अमावस्येला अनुष्ठान केले. त्याची अटळ भक्ती आणि चिकाटीने शेवटी देवांना प्रसन्न केले, ज्यांनी त्यांचे राज्य पुनर्संचयित केले आणि त्याला त्याच्या प्रियजनांसोबत पुन्हा जोडले. ही कथा श्रद्धेची भक्ती आणि या पवित्र दिवशी धार्मिक विधी करण्याचे महत्त्व अधोरेखित करते. प्रामाणिक भक्तीची परिवर्तनीय क्षमता दर्शवते. आषाढ अमावस्येच्या परंपरा आणि विधी. आषाढ अमावस्या दोन हजार चोवीस संपूर्ण भारतभर भक्तांद्वारे विविध परंपरा आणि विविध पाळली जाय विविध विधींनी पाळली जाते. मुख्य पद्धतीमध्ये हे समाविष्ट आहेत. एक. पितृतर्पण. आषाढ अमावस्येला पितृतर्पण हा एक महत्त्वाचा विधी आहे, जेथे भक्त त्यांच्या पूर्वजांना पाणी आणि अन्न अर्पण करतात आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी आणि कल्याणासाठी त्यांचे आशीर्वाद घेतात. दोन. उपवास. अनेक भक्त या दिवशी कठोर उपवास करतात. काही जण फक्त फळे आणि दूध खातात, तर काही जण अन्न पूर्णपणे वर्ज्य करू शकतात. असे मानले जाते की उपवासाने मन आणि शरीर शुद्ध होते, आध्यात्मिक वाढ आणि गुणवत्तेत मदत होते. तीन. पवित्र स्नान. पवित्र नद्यांमध्ये विशेषतः गंगेत स्नान करणे ही एक सामान्य परंपरा आहे. आषाढ अमावस्येला या पवित्र पाण्यात स्नान केल्याने पापांची शुद्धी होते आणि सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. चार. धर्मदायक कृत्ये. कमी भाग्यवानांना अन्न, वस्त्र आणि इतर गरजा दान करणे हे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. अनेक जण गरजूंना खाऊ घालण्यासाठी सामुदायिक जेवणाचे आयोजन करतात, ज्याला भंडारा म्हणून ओळखले जाते. पाच. विशेष पूजा. भक्त घरी आणि मंदिरामध्ये विशेष पूजा आणि विधी करतात. प्रार्थना अनेकदा भगवान शिव आणि देवी पार्वतीला निर्देशित केल्या जातात, या विश्वासाने की ते त्यांच्या अनुयायांना आशीर्वाद देतील. यातील प्रत्येक प्रथा आषाढ अमावस्येच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक स्तराला मूर्त रूप देते, सहभागींमध्ये समुदाय आणि भक्तीची भावना वाढवते. आषाढ अमावस्येला करावे आणि काय करू नये. आषाढ अमावस्या दोन हजार चोवीसच्या शुभतेला पूर्णपणे स्वीकारण्यासाठी या शिफारस केलेल्या पद्धती आणि सावधगिरींचा विचार करा.
एक, पितृतर्पण करा. तुमच्या पूर्वजांना पाणी आणि अन्न अर्पण करून त्यांचा आदर करा. तुमच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी त्यांचा आशीर्वाद घ्या. दोन, उपवासाचे पालन करा. उपवासाद्वारे तुमचे मन आणि शरीर शुद्ध करा, एकतर फक्त फळे आणि दूध सेवन करून किंवा पूर्णपणे अन्नवर्ज्य करून. तीन, पवित्र स्नान. शक्य असल्यास पवित्र नद्यांमध्ये, विशेषतः गंगा नदीत विसर्जित करा. तुमची पापे शुद्ध करा आणि सौभाग्य आकर्षित करा. चार, धर्मदाय कार्यात व्यस्त राहा. गरजूंना अन्न, कपडे आणि इतर आवश्यक वस्तू दान करा आणि कमी भाग्यवानांना मदत करण्यासाठी सामुदायिक जेवण आयोजित करण्याचा विचार करा. पाच, मंदिरांना भेट द्या आणि पूजा करा. प्रार्थना करा आणि भगवान शिव आणि देवी पार्वतीला समर्पित विशेष विधी करा, घरी आणि मंदिरामध्ये. सहा, प्रार्थना आणि ध्यान. आध्यात्मिक चिंतनात वेळ घालवा. प्रार्थना आणि ध्यानाद्वारे वाढ मिळवा. करू नका. एक, मांसाहार आणि अल्कोहोल टाळा. दिवसाचे पावित्र्य राखण्यासाठी मांसाहारी अन्न आणि मद्य सेवन करा. दोन, नकारात्मकतेपासून दूर राहा. नकारात्मक क्रियाकलापांमध्ये गुंतू नका किंवा नकारात्मक विचार करू नका. तीन, ग्रूमिंगपासून परावृत्त करा. आपले केस किंवा नखे कापणे टाळा, कारण या दिवशी ते अशुभ मानले जाते. नवीन उपक्रम पुढे ढकलणे, नवीन प्रकल्प सुरू करणे किंवा मोठे आर्थिक निर्णय घेणे टाळा. आपल्या पूर्वजांचा सन्मान करा. विधी करणे आणि आपल्या पूर्वजांना आदर देण्याचे महत्त्व दुर्लक्ष करू नका. या मार्गदर्शक तत्वांचे पालन करून तुम्ही आषाढ अमावस्या दोन हजार चोवीसची तुमची पाळणे अर्थपूर्ण आणि आध्यात्मिकदृष्ट्या समृद्ध असल्याची खात्री करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे आषाढी अमावस्येला काही गोष्टी करायच्या आहेत त्या करा आणि ज्या गोष्टी करायच्या नाही आहेत त्या करू नका. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.